रोहिलागड ग्रामस्थ व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली बिबट्याची विहिरीतून सुटका. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील रोहिलागड या ठिकाणी आढळला बिबट्या. रोहिलागड येथील शेतकरी हरिश्चंद्र ढोले हे दुपारी 3 वाजता विहिरीवर पिण्यासाठी पाणी आणण्यासाठी गेले होते. विहिरीमध्ये पोरा सोडताच त्यांना वाघाची डरकाळी ऐकू आली. बघितलं असता विहिरीमध्ये बिबट्या त्यांना दिसला. त्यांनी त्यांच्या शेजारी आजूबाजूला शेतकरी होते त्यांना हाक मारली व सांगितलं की माझ्या विहिरीमध्ये बिबट्या आहे. शेजारी लोकांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून विहिरीवरती धाव घेतली. ही वार्ता काही मिनिटातच रोहिलागड गावामध्ये पसरली व विहिरीवरती बिबट्याला पाहण्यासाठी बघ्यांची प्रचंड अशी गर्दी जमली होती. वन विभागाचे अधिकृत कर्मचारी गावकऱ्यांनी फोन करून सुद्धा 4 तास उशिरा पोहोचले. त्यांना विचारले असता त्यांनी वनसेवक पदाची भरती चालू आहे याचे कारण दाखवत आणलेला पिंजरा शेतकऱ्यांच्या हाती दिला व शेतकऱ्यांनी बिबट्याला पिंजऱ्यामध्ये अडकवले. वन विभागाचे RFO Shri Daud साहेब यांच्या स्वाधीन केले. RFO Daud साहेब यांना आमच्या पत्रकाराने विचारले असता, साहेब तुम्हाला कॉल करून 4 तास झाले तरी पण तुम्ही आला नाहीत. यावरती दौड साहेबांनी उत्तर दिले की मी इतका रिकाम टेकडा नाही, माझ्या मागे वनरक्षक पदाची भरती चालू आहे आणि सकाळपासनं मी जेवलोही नाही, मला खूप भूक लागली आहे, घरी जायचं आहे. माझं काम होतं पिंजरा आणून बिबट्याला पकडायचे, ते मी पूर्ण केले. एवढे बोलून शेतकऱ्यांनी राहिलेल्या 2 बिबट्यांचे काय असे विचारले असता साहेबांनी आरेकाऱ्याची भाषा करून निघून गेले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोषीचं वातावरण निर्माण झालं आहे. यामध्ये 2 शेतकऱ्यांनी आपली मुलाखत दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्या शेतकऱ्यांना आमच्या शेजाऱ्यांना बघितलं तो 3:30 3:45च्या दरबारात.
हां, मग अधिकारी कोण आले होते तिथं?
अधिकाऱ्याचे नाव नाही सांगता येणार, पण अधिकारी आले ते 5-6 अधिकारी आले, ते 8 वाजता अधिकारी आले.
हां.
तर ते ना बिबट्या धरल्यात नंतर धरला म्हणजे तो गावकऱ्याच्या यानं धरला, साह्यानं धरला.
हां.
पण नंतर त्यांना ज्यावेळेस अजून इथं 2 बिबटे म्हणजे इतर पुढे 3 बिबटे, तर 3 बिबटे आढळण्यात आले, एक येरीत पाडा.
हां हां, हा.
तर बाकी 2 बिबट्याची त्यांना माहिती विचारली, बाबा ह्या बिबट्याचं काय करणार?
हा.
त्यांना काही न करता काही न बोलता त्यांना डायरेक्ट एक जणांना जो वेळेस पिंजऱ्यात हात पिंजरा उचलीत होता एक शेतकरी, त्यांना हात धरला आणि त्या पिंजऱ्यात घातला.
हा. हा.
म्हणजे त्याच्यात तो बिबट्या होता.
हा.
आणि तसं त्यांना बोलायला गेलं तर त्यांना डायरेक्ट गाड्या अंगावर घातल्या. इथं एक शब्दही न बोलता, न पंचनामा करता, न काही करता शेतकऱ्याला डायरेक्ट डेअरिंग करून इथून निघून गेले, न कोणताही प्रश्नाचं उत्तर न देता.
पोलीस केस
आणि पोलीस केस DYSP ला फोन लावून तुम्हाला पोलीस केस करू या अशा धावशातही ना दिलेले.
कोणी?
ते साहेब ना,
त्या वन अधिकाऱ्यांनी.
वन अधिकाऱ्यांना.
अच्छा. मग आता याच्यानंतर जे राहिलेले जे बिबटे आहेत त्याच्यासाठी कोणी सापळा वगैरे रचवला काही?
बिलकुल नाही, सापळा नाही. ते बोलायला बी तयार नव्हते, सापळा कधी रचिना.
तुम्ही या अगोदर बिबट्या बघितला होता कधी?
हो, बघितला होता 2 दिवसापूर्वी.
किती? 2 दिवसापूर्वी बिबट्या बघितला?
हो.
आम्ही परेशान म्हणून निघून गेलो.
आता ते बिबट्याच्या खाना खुना काही सांगितलं तुम्ही अधिकाऱ्याला?
हो, खाना बी सांगितले होते, त्यांच्या पायाची माग दाखवली होती त्यांना, फोटो काढून दाखवले होते. ते म्हणे तडसाची माग आहे म्हणे, हे काही बिबट्याची माग नाही म्हणे. आणि त्याच्यावर 2 दिवसात नंतर हा बिबट्या एरीत पडला आणि डबल आजच 4 वाजता इथून 200 फूट मीटरवर दोन बिबटे ज्यावर इथे त्यांना ते बी सांगितलं, ते तिकडं न जाता न काही पाहता त्यांना नुसतं एवढा बिबट्या काढा आणि नीट निघून गेले. आणि बोलायला गेलं तर अंगावर गाड्या घातल्या त्यांना.
अधिकाऱ्यांनी?
हो, अधिकाऱ्यांनी.
मग हे अधिकारी समजा शेतकऱ्याच्या बाजूने नाहीये?
नाही, बिलकुल नाही.
अच्छा, चाल. का नाही आणले तुम्ही सोबत?
साहेब, ठीक आहे, तुम्ही जा बरं. वैद्यकीय अधिकारी त्याला जर इंजेक्शन द्यायचं असेल तरच बोलवतो आम्ही, तसं नाही बोलत आम्ही.
तसं बोलवता येत नाही वैद्यकीय अधिकारी.
तसं नाही करत आम्ही. ठीक आहे.
बाज द्यायची नेलती ना परस्पर.
कोणाची?
कोणाची बाज?
तुमच्या बाजाचा आणि तुझ्या पिकाचं नुकसान झालं ना, त्याचं उद्या पंचनामा करायला लावू आम्ही. त्याचे
असे लय पंचनामे झाले राव सर. सरकार पंचनामे करते आणि पैसे देत नाही, काय याचं?
अरे सरकार, हे बघा,
ते नाही ते.
आमच्या हातात जेवढं असतं तेवढं आम्ही करत असतो. हा? मजाची गोष्ट नाही, मजाची नाही.
मजाचा विषय नाही सर. मजाचा विषय नाही.
माझं ऐका तुम्ही.
आता परवा दिवशी
ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या. हे बघा, गव्हर्नमेंटचं काम आहे, आमचं काम आहे तुमचं पंचनामा करून घेणं, हा नाही शासनाकडे दाखल करणं. शासन त्याच्यावर देणं नाही देणं त्यांच्यावर अवलंबून असतं, ते आमच्या हातात काही नाही राहत ना त्याच्यामध्ये.
बरं, मग तुम्ही आमची मजा घेतली नाही का? परवा दिवशी संध्याकाळी 9 वाजता तुमच्या साहेबांना आम्ही फोटो ते सगळं पाठवलं, का पंचनामा नाही केला?
काय याचा?
का या बिबट्याचा?
डायरेक्ट आज आले.
बिबट्याचा पंचनामा नसतं करतो तुम्ही. कसं करायचं?
बरं, मग स्थळ पाहायला याचं खरंच बिबट्या आहे का, त्याचे पावलं पाहिजे ना.
आपलं कर्तव्य ना सर.
भैया, सध्या वनरक्षक भरती चालू आहे, माहिती आहे का?
भरती लोक.
अरे यो वन इकडे खातो ना लोकांना, ह्यो कसा माणसं खाईन ना यो.
ठीक आहे, याच्यानंतर तुम्ही कॉल करत जा.
काय कॉल करू सध्या मी? सध्या आमच्या शिवारात वाघ आहे तर.
आता ह्यो ढळढळ लोकांना 6 वाजता वाघ पाहिला, मग तेच काय करायचं झालं?
कोणाचं?
ह्यो आजचा.
तो एक वन्य प्राणी ना एका जागेवर थांबत नाही. एक ऐकून घ्या तुम्ही माझी गोष्ट. एक बिबट्या एका रात्रीतून 25-30 किलोमीटर कुठे बी चालतो माहित पाहिजे. तुमच्याच गावात राहील म्हणून त्याचा भरोसा नाही ना त्याचा.
बरं, तुम्ही पाणी करा ना मग तिथं काय अडचण आहे?
कुठली?
ते तिथं ज्या लोकांना दिसलं त्यांना विचारा कसं आहे काय आहे.
बरं ठीक आहे, उद्या चालली तुमच्याकडे माणसं.
काढला ना.
ठीक आहे आता हा?
हा, नेलं.
मामा, तुमचं नाव काय आहे?
हरिचंद्र अण्णा ढोले, राहणार रोहिलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
मामा, तुमच्या विहिरीमध्ये बिबट्या कवाशिक पडला होता?
आमच्या विहिरीत बिबट्या कवाशिक पडला, पण आम्ही पाहिला 3 वाजता. 3 वाजता पाहिल्याच्या नंतर आम्ही, माझ्याकडे काही फोन नव्हता. फोन नसताना मी गावात गेलो. गावात मग रितसर लोकांना सांगितलं, त्यांनी अधिकाऱ्याला फोन केले आणि मग त्यांनी अधिकारी नंतर आले.
किती वाजता आले अधिकारी तुमच्याकडे?
ते आले 8 वाजता.
फॉरेस्ट विभागाचे अधिकारी होते का ते?
हो.
किती अधिकारी आले ते?
7-8 होते.
7-8 होते का?
हा, पण 8 वाजेच्या पुढे आले सगळे.
तुमचं काही ते बिबट्याने नुकसान केलं का हो?
हो, दोन शेळ्या मारल्या. एक वासरू कुंकड गेलं का मारलं कुंकड, पताच नाही त्याचा.
असं का?
पाईप मोडला एरीतला.
बिबटे एकच होता का?
बिबटे तिथे एकच आलता, पण इथे तीन आहेत असे.
तीन बिबटे आहेत का?
हो.
मग वन अधिकाऱ्याचे कर्मचारी थांबले की इथं कोणी?
नाही नाही, कोण नाही थांबले इथं.
अजिबात नाही थांबले?
अजिबात नाही, विचारलं नाही, आमचा पंचनामा नाही, कुठलं काही नाही, काही नाही, काही नाही.
आले आणि काय केलं त्यांनी?
नुसतं बिबट्या काढा, लोकांच्या साह्यानंच काढा, ते पण गावकऱ्याच्या.
ग्रामस्थाच्या सह्या?
ग्रामस्थ साह्यानं काढा आणि घेऊन गेले.
अच्छा अच्छा.
कोणाला विचारलं नाही, पंचनामा नाही, कुणाला काय नाही. ते कोण्या गावात काढा म्हणून सुद्धा विचारलं नाही त्यांना असं.
नाही?
नाही.
बर बर.
हो.
ठीक आहे, चालतं.